घरातल्या बायकाच खतरनाक आहेत. काय काय घरातली बायकोच म्हणते, झाली दिवाळी, रविवार आहे आज, आणा की पिंट्याला बी आवडतंय. असली बायको नसलेली बरी राव. हिच्या जिभेला एवढा चटका ती काय तुम्हाला सुधारवायची. बाईच्या ताकद असते बरं का. तुम्हाला लेक म्हणून सांगते, तुम्ही लय गोड आहे, पण तुमच्या असल्यावर तुमच्या खांद्यावर जो भार आहे तो सांभाळायचं सामर्थ्य ठेवा. एकवीस दिवस शांडिलेमुळे सूर्याला उगवायला सामर्थ्य मिळालं नाही. एकवीस दिवस सूर्य उगवला नाही का तर शांडिलेने शपथ घातली, उगवलास तर बघ जळून खाक होशील. नवऱ्याचा जीव जाणार होता तिच्या.
तो का म्हणे पतिव्रता.
त्या अनुसयेच्या पातिव्रत्यामुळे दत्ताला पोटी जन्म घ्यावा लागला त्यांच्या. माझ्या जिजाबाईच्या पातिव्रत्यामुळे जगाच्या बापाला वैकुंठ सोडून देहूला यावं लागलं. यावं लागलं का नाही? तुकोबाच्या अगोदर तुकोबाच्या बायकोसाठी विठ्ठल देहूत आला. काय ताकद असेल? काय तपश्चर्या केली का? नाही, फक्त नवऱ्याला जीव लावला, संसार केला. लय ताकद आहे माय तुमच्या संसारात. लय गोड आहे का तुम्ही पानगावांच्या बाया, तुम्ही तर लय गोड आहे काय. आई शपथ लय गोड आहे तुम्ही. तुमचं तोंड सोडलं ना, बाकी तुम्ही लय गोड आहे काय. हा, लय खुश होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही. हे बोलते त्याचं कारण तुम्ही दादा, तुम्हाला मी बहीण म्हणून लेक म्हणून सांगते हो का, बाईला पैसा अडका कमी द्या, सोनं नाणं कमी द्या, पण जो पुरुष आपल्या बायकोचा चार माणसात अपमान करत नाही, जो बायकोला घरची लक्ष्मी समजून सन्मानानं वागवतो, ती लक्ष्मी त्याच्या घराचं गोकुळच करते, हा विश्वास मी तुम्हाला देते. सन्मानानं वागवा फक्त. हा, वाजवा टाळ्या, वाजवीत जा, कधीतरी आमच्यासाठी बी चांगलं म्हणीत जा. बायांचं सगळं झोमतं तुम्हाला. कीर्तन जाऊ द्या, विषय लांबल ह्याचा महाराज आहे की नाही? तुम्हाला प्रॉब्लेमच आहे आमचा कशाचा बी, आहे की नाही? कधीतरी आमच्याकडे बी लीक म्हणून बघत जा रे, पाया पडते तुमच्या. हे नुसतं बोलायला राहिलं, यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवतः, हे बोलायचं फक्त, वागत कुणीच नाही दादा. हा हा बाया वाचवणारे आम्ही बाया नाचवायला लागलो तरी डोळ्यात शरम नाही आमच्या. काय बाईचा सन्मान करतो आपण, काय धर्म जपतो आपण, सांगा ना. अरे विश्वासानं सांगेल व्यासपीठावर, कौतुक वाटतं मला शिवशाहीचं, कौतुक वाटतं छत्रपती शिवरायांच्या विचारांचं. काय हिंदवी स्वराज्य होतं दादा. शेतकरी मेला नाही, कुठल्या बाईवर पुन्हा बलात्कार झाला नाही, कुठल्या व्यापाऱ्याचा माज चालला नाही, कुठल्या सत्ताधीशानं सत्तेचा गैरवापर केला नाही. काय शिवशाही होते दादा.
कालही शेतकरी मरतोय, आजही मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल का तुम्ही मला? सरकार कोणाचं बी असू द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही. तुम्ही तुमचं सांगा, शेतकरी ना तुम्ही? शेतकरी कालही मरत होता, आजही मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री मला द्याल का तुम्ही? शब्द द्याल का स्टॅम्प पेपरवर लिहून की शेतकरी मरणार नाही? पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. हे वैभव छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. कसं जगलं असेल दादा ते? मॅनेजमेंट काय मॅनेजमेंट? कर्ज परंपरा अशी होती, मुद्दलाच्या बदल्यात मुद्दल दिली जात नव्हती, जिन्नसच्या बदल्यात जिन्नस. बैल दिला ना महागारी बैलच, धान्य दिलं ना महागारी धान्यच, पैसा दिला महागारी पैसा, जिन्नसच्या बदल्यात जिन्नस. म्हणून शेतकरी अवजार जनावर इकत आणि त्याच्यामुळे शेतकरी मरत. काय राहिलंय आता? हा का काय नाही बघा. यहाँ कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. आपण बी गुणाचे नाही, दुसरेही गुणाचे नाही. आपण बी काही लय गुणाचे नाही. आपण पण पाचशे हजारावर मतदान करणाऱ्या जाती आहेत. आपण लोकांना नावं ठेवण्यात मजा नसती. आपण काय करतो ते बघायचं असतं आधी. यहाँ कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. भगत सिंग सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कुणासाठी बाबा आम्ही? खरंच आम्ही फाशीला गेलो, काय फायदा झाला का त्याचा? आ काय झालं सांगा? आम्हाला फक्त माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गोल गोल साडी, बस. चल तिकडं गाव पेटलं तरी चालतंय आपल्याला. देव देश धर्म काडी का लागे ना त्याला, आपलं ढेरग भरतंय ना, बस. आपल्या घरात आनंद आहे ना. आणि काय गमाय, पुरुषांनीच विचार करावा याचं कोणी सांगितलं? अगं कौतुक वाटतं मला अहिल्याबाई होळकरांचं. अगं मदर तेरेसा प्रत्येकाने पुस्तकात सांगितल्या, पण अहिल्याबाई होळकरांचं सामर्थ्य लक्षात घ्या. मला कौतुक त्यांचं जास्त वाटतं, कारण त्याचं आहे, अहो डोक्यावर पदर घेऊन शांततेमध्ये या भारतातल्या प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार करायचं सामर्थ्य ज्या बाईनं आपल्या मनगटात ठेवलं, तिचा काय ताकद असेल दादा? हा, अहो ज्या सावित्रीबाई फुलेंना अंगावर दगड धोंडे घेतले, काय ताकद असेल त्या बाईच्या मनगटात? अहो काय ताकद असेल या आऊसाहेब जिजाऊंच्या मनगटात हिंदवी स्वराज्य स्वप्न पोराला दाखवायचं सामर्थ्य ठेवलं. हा केला का याचा कधी विचार? आम्हाला लोकाचाच लय पुळका हो, लोकाचाच घेऊ घेऊ बेजार आहे आम्ही. आमचं आम्हालाच कळेना झालंय. आमची पोरं क्रुझर करून महाराष्ट्राच्या बाहेर पालथं पडतात, पण आळंदी देहू करत नाहीत. का बरं? अहो करा ना या गोष्टीचा विचार जरा. आपल्या धर्माचा, आपल्या देवांचं कौतुक असू द्या, कौतुकच नाही हो दादा. जिथं पिकतं तिथं ऐकत नाही. आता मला सांगा, काय कमी आहे आपल्याकडं? आ पैठण आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येत. हा काय कमी सांगा? ज्या नाथबाबांचा मी अभंग घेतलाय, अहो तीनदा मृत्यू पावले आणि तीनदा जिवंत झाले. जलसमाधी आहे माझ्या नाथबाबांची. जन्ममृत्यूचं बंधनच नाही दादा.
षष्टीचा सोहळा एकदाच असतो, बाकी सगळे सोहळे दोनदा. बीज वेगळी आणि तुकोबारायांची जयंती वेगळी. ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा वेगळा, ज्ञानोबारायांची जयंती वेगळी, पण पैठणचा एकच सोहळा षष्टी. कारण नाथबाबांचा जन्मही षष्टीचाच आणि नाथबाबांची समाधी देखील षष्टीचीच. काय सामर्थ्य दादा, काय ऐश्वर्य. आलेला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेव्हा तेवढी जागीरदारी नाथबाबांची होती. वडिलांपासून चालत आली परंपरा, भानुदासांपासून चालत आली परंपरा आहे दादा. आम्ही डोक्यातच घेत नाही या गोष्टी, या विषयाकडे. खूप ताकद असते बाईत पण खूप. The woman is a ideal manager. अहो आपला संसार सुखाचा करायचा, जगाच्या मालकाने आपल्या संसाराची राखणदारी करून घ्यायची आहे. फक्त नवऱ्यावर जीव लावा, संसाराकडे लक्ष द्या, काही लागत नाही माय. ती तुकोबाची पत्नी जिजाबाई, दोन बायका होत्या तुकोबाला. तुम्ही लय कान देऊ नका, तुमच्यात आणि त्यांच्यात फरक आहे. तुम्ही काय गुणाचे नाही महाराज बरं का. ते तुकोबाराय तिकच झालं. पहिली पत्नी रखमाबाई, तिला बाळ होत नाही म्हणून आईबापांना हट्टा खातर दुसरी करायला लावली. पण देवाची बी इतकी गणित बेकार, देव बी अशी मस्करी करतो दादा. दुसरी बायको केल्यावर दुसरीच्या अगोदर पहिलीलाच दिवस गेले. देव बी लय मजा घेतो महाराज. अशा दोन बायका, रखमाबाई आणि जिजाबाई, दोन्हींनाही बाळ होती, तीन तीन मुलं होती. रखमाबाई आणि दोन मुलं दुष्काळात अन्न अन्न करून गेली. नंतर तीन मुलं आणि जिजाबाई. टोपण नाव आवली त्यांचं. जिजाबाईंचं टोपण नाव काय? आवली. लोक म्हणतात फटकळ आहे, पण त्यांच्यासारखी बायको फक्त तुकोबारायांनाच भेटू शकतं, एवढं मात्र सामर्थ्यानं सांगेल मी. लईच गोड होत्या महाराज आवली माता. अगं माय, एवढ्या श्रीमंत घरची पोरगी होती, पुण्याचं सासर तुकोबारायाचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायाची बायको आवली. छत्तीसशे एकर ऊस होता तिच्या बापाचा पुणे जिल्ह्यात. एवढ्या जागीरदार बापाची पोरगी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. काय मन मोठं असेल तिचं. चौदाशे पंचवीस माणसं तिच्या बापाच्या हाताखाली दिवसाला कामाला, ते नवऱ्याच्या घरी फाटक्या लुगड्यावर संसार करायची. काय मन असेल तिचं. उगाच देव आला का? तुमचं बरं आहे ना? विचारलं नाही, देव भेटत नाही मग तुम्ही उर बडवता ना, देवानं माझं वाटोळं केलं, तुलाही गुणाची आहे की नाही? देवाला तेवढाच धंदा होता तुझं वाटोळं करायचा, दुसरं काय काम आहे तेव्हा देवाला? देवावर ढकलू नका, आपण काय करतो ते बघा, याचा विचार करा, है की नाही? आपल्या मुखात देवाचं नाव नाही ना, आपण काय देवाला दोष द्यायचा? अहो कीर्तनात बसून सुद्धा तुमचे कुटाणे चालू असते. कोण आली ग, कशी आली ग, बघ बघ कशी आली. अगं कीर्तन ऐक, जिंदगी गेली की कुटाणे करण्यात दुसऱ्याचे, हिथं तरी मन लावून कीर्तन ऐक जरा. इकडे बी, माझी मैत्रीण येणार आहे, तू तिकडं सरक. तुझी मैत्रीण काय मड्यावर बांधून येणार आहे होय ग? ती यासाठी जागा धरली तू. जाणार एकटीच आहेस ना, का तिथं कोण येणार आहे सोबत? गरीब कोण उतरणार आहे का तुझ्या? पण तसं कसं दादा, आहे की नाही? जरा डोकं वापरत जा, आपुली आपण करा सोडवणं, लय ताकद असते आपल्यात दादा. काही नाही हो, एवढी श्रीमंत घर तुकोबाराय गरीब नव्हते बरं का.
मी जे सांगितलं ती नंतरची अवस्था आहे. पासष्ट लाखाची सावकारकी तुकोबांची, पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. आत्ताचा लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबानं पासष्ट लाख. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय ही श्रीमंती तुकोबांची होती. साधे नव्हते ते श्रीमंती. तुम्ही काय फक्त तुकोबाच्या वाटणीचं दोन भाऊ बाकी आहेत, तुकोबांनी भावाचं खाल्लं नाही. कळलं त्याला, कळलं महाराज बरं का. आणि खाऊ नये तीन गोष्टीचं कधीच खाऊ नये, देवाचं, भावाचं आणि बायकोचं खाऊच नाही. बायकोचं तर लय बेकार. हा, जो बायकोचं खातो त्याच्या कुळाचा नाशच आहे बघा. लय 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 मी नाही म्हणत, शास्त्र सांगतं. स्वर्जितम उत्तमम स्वर्जितम कष्टम मध्यमम पितु अर्जितम आधम भातृवित्तच्च स्त्रीवित्त आदमाधम. जो स्वतःच्या कमाईवर जोगतो तो उत्तम पुरुष आहे. जो बापाच्या इस्टेटीवर आईट करतो तो मध्यम आहे. जो भावाचं खातो तो आधम आहे. आणि जो बायकोच्या रुपयाची अपेक्षा करतो तो आदमाधम आहे. तो कुळाचा नाशच करतो. जो बायकोचं खातो त्याच्या कुळाचा नाशच आहे. हा, आता ज्यांनी ज्यांनी हुंडा घेतला, तुम्ही काय एवढ्या मोठ्या मनाचे नाही, माझं ऐकून काय माघारी देणार नाही, तशी लय तुम्ही आहे, है की नाही? फक्त आता हिथून पुढे तरी डोकं वापरा. रुमाल सुद्धा सासरवाडीत नाही आता कामा नाही. काय मी काय म्हणलं, रुमाल, टीव्ही, कपाट, ट्रॅक्टर ही लांबची गोष्ट राहिली है की नाही? रुमाल सुद्धा नाही तर सुखानं खाचाल, नाही तर जेवढं येईल त्याच्या दुपटीनं जाईल. म्हणून इज्जतीनं खा आपलं, बायको करा, लक्ष्मी म्हणून घरात आणा, तिला सांभाळा, ती कमवत असेल तिच्या पैशाचा वापर तिच्या घरात होऊ द्या, तुम्ही घेऊ नका. या विषयाकडे म्हणजे तुकोबाची पत्नी जिजाबाई एके दिवशी असं चार चार दिवस तुकोबा सापडत नसायचे, पण तुकोबाला भाकरी दिल्याशिवाय भाकरी खात नव्हत्या. एके दिवशी असंच तुकोबाला भाकरी द्यायला चालल्या, पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी आहात ना माऊली तुम्ही? पानगावकर शेतकरी आहे का तुम्ही? बोलत जाना, टू बी प्राऊड फार्मर. शेतकरी आहे कौतुकाने सांगा. आयुष्याचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्याच्या मनगटात आहे, ज्याच्या घरात कधीच लाचारीचा, भ्रष्टाचाराचा आणि तळतळटीचा पैसा येत नाही, त्याला शेतकऱ्याची अवलाद म्हणायचं. कौतुकानं सांगायचं तर शेतकरी आहे, शेतकरी आपण. मला सांगा, शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, काही नवल आहे का? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायी काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाणी नसेल तर काय लावतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथं काय फार हायजीन मेंटेन करायचे नसतं, थुकाच लावायचं असतं. मला खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो? दोन चार वेळा तरी लावावा लागतो. माय काटा मोडला जिजाबाईला, त्रास झाला पंढरीच्या आईला. त्या पंढरीच्या मालकाला तळमळून आलं. काटा जिजाबाईला तुकोबाच्या पत्नीला रुतलाय, धावत आला माझा पांडुरंग. माझ्या पंढरीच्या आईसारखी आई नाही बघा, तशी मायच नाही बघा. ती जिच्या पाठीमागं आहा चैतन्याची शोभा शोभत असे, तो माणूस शोभूनच दिसतो ज्याच्या पाठीमागं पंढरीची माय आहे. ते जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केलीस तू आई लेकरांची सेवा केलीस तू आई. कसं पाप फेडू, कसं होऊ तुझ्या जगी कोण नाही. किती करशील फिरत्याचा कावरती देशी मातीचा आकार विठ्ठला तू वेडा, विठ्ठला तू वेडा. आम्हाला काहीच करायचं, तुझ्याकडे यायचंय फक्त, ही पदयात्रा करायची, तीर्थयात्रा करायची, आम्हाला एवढंच करायचंय. पाऊली चालती पाऊली चालती राहिले दोन चार. अगं भांडायला मी तर अख्ख्या गलीला कळतंय कुणाची सून भांडती, एवढा तर आवाज आहे. ज्याला येतं त्यांनी म्हणायला लाजू नका, आणि ज्याला येत नाही त्यांनी जरा कळलं तिला कळलं महाराज आहे की नाही प्रेमाने. पाऊली चालती पाऊली चालती दुखी संसाराची, हरी बोल, दुखी संसाराची वा पाऊली चालती किती गोड गोड चालती यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. वा अरे वा, राधे चल माझ्या गावाला जाऊ, वा राधे चल माझ्या गावाला जाऊ, अग गोकुळ माझं गाव, वा अग गोकुळ माझं गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ. तुम्हाला काय टोचतो का देव? का टोचतो? वाजवा टाळी. या टाळीचा खणखणाट पंढरीच्या मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे. त्याला इथं राहता इथं यावं वाटलं पाहिजे. एवढे अगदीपणे टाळी वाजवा, फक्त टाळी. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. अरे वा, अरे वा. विठ्ठला विठ्ठला माया बापा चालते.
गांभीर्यानं आणि शांतपणे विचार करा. दोन मिनिटाचं भजन जर एवढा आनंद देत असेल, ज्याचं आयुष्य भजनात गेलं तो किती आनंदी असेल. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे फक्त चरणी जगन्नाथा. एवढं तर करायचंय, फक्त मन देवाचरणी लावायचं, बाकी आनंदच आहे हो, काहीच कमी पडत नाही. सगळंच सर्व सुख आलो, अगदीच काहीच कमी नाही. अहो गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेका, अंतही नाही आणि पारही नाही असं सुख आहे. आणि देवाच्या नावाला काही तथ्य नाही माय. भजन भावगीतं म्हणा, भक्तिगीतं म्हणा, भजनात नशा असावी. विनंती एवढीच आहे, नशेत भजन नसू नये. बाकी कसं म्हणायचं तसं म्हणा बाबांनो. मला मला आवडायचं, मला जुनी अजूनही त्या फिल्ममधली गाणी सुद्धा देवाची असायची, आवडतात. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळात माया तुझी भावली ऐरणीच्या देवा ठिणगी ठिणगी वाहू दे. किती गोड गोड गोड. लक्ष्मीच्या हातातली लक्ष्मीच्या हातातली पाहिजे ना की तणनाशक मारलंय, कारण कळावा असं कुठलं साधन तणनाशक मारल्यावर कळत. एक दिवस फक्त तो माणूस बाग सोडून सणाच्या दिवाळीच्या भाऊबीजेला घरी झोपायला गेला, म्हणून कोणीतरी अख्ख्या त्याच्या एकरभर पंचवीस तीस लाखाच्या बागेवर तणनाशकाची फवारणी केली आणि बाग जाग्यावर जळून गेली. ही माणुसकी आहे. का ज्ञानेश्वरी पदरात घेत नाही तुम्ही? का गाथा पदरात पाडत नाही तुम्ही? का हरिपाठ अनुभवात आणत नाही तुम्ही? काय चाललंय आणि कशासाठी चाललंय? कोणाचा तरी जीव घ्यायचा, कोणाचा तरी पिकाचा नाश करायचा, माझंच खरं करायला कोणावर तरी हात उचलायचा नाही रे योग्य दादा. स्वाभिमानानं जगा, पण अभिमानानं नको ना. सेल्फ रिस्पेक्ट असू दे की, पण लोकांचं वाटोळ करायची भावना कशामुळे? माझी भगवंताकडे एवढीच मागणी आहे, पांडुरंगा काही नाही देता आलं तरी चालेल, पण असा स्वभाव दे, पुढच्यानं माझं किती वाटोळं करावं, मी पुढच्यासाठी जीव द्यायला तयार असावं आणि त्याच्या बदल्यात त्यानं जीव लावावा एवढी सुद्धा अपेक्षा करू नये, इतकं स्वच्छ मन असू दे, बाकी काहीच नको विठ्ठल. का कोणाकडनं अपेक्षा करावी? देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. तो सांभाळतोय, मी का लोकांकडनं अपेक्षा करू? मी लोकांचं चांगलं करावं, देव माझं चांगलं करतोय दादा. पुन्हा एखाद्याला म्हणलं ना दादा नका हो असं वागो, सगळेच वागतात आणि आमचंच बरं तुम्हाला दिसतंय, अरे सगळ्यासाठी कशाला?
सगळ्यांसारखं वागून काय भेटणार आहे तुम्हाला? अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता ज्यामध्ये एक दृष्टांत आहे. जंगलाला आग लागलेली असते, हत्ती, सिंह, घोडे, लांडगे सगळे पळून जातात. छोटूशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. विझेल? लोक हसतात, अक्कल का म्हणतात तुला, एवढूसा जीव तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे. लोक म्हणतात खरं आहे दादा तुमचं, माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण ज्या दिवशी जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल. हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. जर माझं कर्म सत्य आहे तर मी माझा भार पांडुरंगावर सोपवून टाकते. तुका म्हणे सत्य कर्माभावे साह्य घातली या भय नरका जाणे. जर मला माहित आहे ना मी बाकीच्यांसारखी वागत नाही तर मी ट्रोलिंग, कमेंट, चर्चा नाही भय करत याचं. मला माहित आहे ना मी बरोबर आहे. चुकलं माझं, से सॉरी, हो रे काम. अभिमान तर नाही ना दादा. एवढंच आयुष्यात असू दे, लोकांसारखं नको. या विषयाकडे काटा जिजाबाईला रुतला, त्रास पांडुरंगाला झाला. लक्षात आहे ना? फिरत जा पण येत जा. इष्टी चहा पाण्याला थांबत असती महाराज, आहे की नाही? काटा जिजाबाईला रुतला, त्रास पांडुरंगाला झाला. पांडुरंग धावत आला. थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय किंवा आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याला लागलेली भूक जास्त बोचते मला. आधी ती भागवते, मग येते दर्शनाला. विठ्ठल जाग्यावर थांबले. जिजाबाई तुकोबाला भाकरी देऊन आल्या. विठ्ठल काही साधा नाही बरं. ऋषी मुनी तपस्वी लाखो हजारो वर्ष झाडाला उलट टांगून जरी तपश्चर्या केली तरी माझा पांडुरंग भेटेलच असं नाही. अशक्य असणारा माझा विठ्ठल जाग्यावर थांबला. त्या जिजाबाईचा पाय स्वतःच्या हातात घेतला. काय भाग्य असेल त्या मायमाऊलीचं. थुका लावून काटा दिसतो का पाहिला. कदाचित माझ्या पांडुरंगालाही एका थुक्यात काटा दिसला नसावा, त्यानंही दोन चार वेळा लावला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लईच राग आला. पंढरपूरची, मला इथली माहीत नाही महाराज बरं का, मला फक्त पंढरपूरची माहीत. राही रखमाबाई तुम्हा ये त्या तया, सीते हटवून जागे करा देवराया, सीते हटवून जागे करा देवराया. पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे का कोलती, वेगळ्या नावा तो हरी मज तिराचे उथरी, वेगळ्या नावा तो हरी हा नावा तो हरी. त्या रखमाबाईला राग आला. का हो म्हणे विठ्ठला, विश्वोत्पत्त्यादी हे तवे. अहो मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घुंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला. गेली अर्धा तास झाला थुका लावताय, खरंच काटा दिसेना? एवढं तुम्हालाही कळतं की पानगव्हाणकर देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे. मग का हो वागता असं विठ्ठला? काय
देवाची राज चरणीची माती, देवाची राजा चरणीची माती, धावत चालती.
मागे मागे, धावत चालती मागे मागे.
काय वाटतं रखमाबाई तुम्हाला? काटा रुतवणारे आम्हीच आणि काटा काढणारे आम्हीच. तुकोबाच्या अर्धांगिनी आहेत त्या. तुळशीपत्र ठेवलं तुकोबानी संसारावर. बायको लेकरं अन्न अन्न करून मिली तरी शब्दाने दोष नाही दिला मला. ज्या तुकोबांनी स्वतःपेक्षा जास्त जीव माझ्यावर लावला, अशा तुकोबावर जिनं जीव लावला तिचं प्रेम काय असेल? तिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. करा विचार. जिजाबाईचा काटा विठ्ठलानं काढला, पानगावांकर तुमचा आमचा काटा गावानंच काढला. आपलं घरानं काही विठ्ठलापर्यंत जाऊच दिलं नाही. मग नकोच देवा, गाव नको, भावकी नको, सखे सोयरे नको, माझ्यासाठी माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. सामर्थ्य मिळालं त्या प्रत्येकाचा शब्द आहे, त्याच्या मुखात पांडुरंग आहे. अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता. देवा तुझ्याकडे पावलं वळाली, तुझं नाम मुखात आलं, तीर्थयात्रा केली, आता मोक्षाला पावलो, आता एकटा झालो, एकपणे उभा. उभा म्हणजे दोन पायावर उभा नाही, उभा म्हणजे सावध. आता सावध झालो. आता आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे, नामस्वरूपी फरक राहिला. आता तुझ्यात आणि माझ्यात काही अंतर राहिलं नाही. ती लवणाची कुंजरे सुदली या लवण सागरे, नोहेची माघारे परती जीवी. मिठाचा हत्ती सागरात नेला, तीन तास धुतला आणि माघारी आणला, तशी आमची गत झाली. आता हे शाण्यालाच कळलं महाराज बरं का. माघारी आम्ही आलोच नाही देवा, तुझ्याशी समरूप झालो. या ज्ञानभक्ती सहज भक्तो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. तुझ्या दारी आलो आणि कळलं तू कोण आहेस, तू कोण आहेस कळल्यावर कळलं मी कोण आहे, मी कोण आहे कळल्यावर कळलं मी मी नाही आहे, माझ्यातला मी माझा सगळ्यात मोठा शत्रू आहे. जेव्हा हे कळलं त्या दिवशी परिपूर्णपणे तुझ्याशी एकरूप झालो. बाप रखमा देववरू विठ्ठलाचे भेटी आपुल्या संसाठी करोनी. देवानं मला मोक्षाचा अधिकार दिला, पण हा दिला कधी? जेव्हा तुझ्या दारी आलो तेव्हा. ते दारी जाण्याचा प्रवास म्हणजे ही पदयात्रा, ही तीर्थयात्रा आहे. म्हणून काही नाही देवा, जोपर्यंत येता येत नाही तोपर्यंत मुखात नाव घ्यायचं सामर्थ्य मिळावं. आणि जेव्हा केव्हा.